तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
एक वेळेस फक्त खासदार केला घ्या.
ते आपण सुचवायचं नाही, ते सुचवायचं नाही.
उभा राहा, फक्त उभा राहा.
आपण सुचवायचं नाही, आपण इतकं मोठं नाही. फक्त तुम्ही उभं राहा, फॉर्म भरावा, आम्ही सर्व जनता तुमच्या मागे.
फॉर्मवर आम्ही फॉर्म नेऊन माढ्याला भरतो.
काय थांबवणार कोणा आपलं विचार करताची संधी एवढीच आहे, त्याने पूर्ण आपल्याला घेरले सगळ्यांच्या चौकुंड.
दाखवू की त्यांना आपल्याला.
त्यांना सहा महिन्यानंच दाखवू आपण काय एक पण निवडून येत नाही त्याला तुम्ही फक्त उभा राहा, एवढाच चान्स आहे त्यांना काढायला. सगळ्यालाच कळल मग आमदारा जीव आहे का मोहिते पाटला जीव आहे, सगळ्याला कळल महाराष्ट्राला.
पहिली टोळी पुन्हा फिरून एकत्र आता
हे पटलं आपल्याला.
एक झाले पुन्हा आपल्या.
दरोडेखोर म्हणा, टोळी नाही ती.
लय टोळ्या आपण आणतो सीझनला, लय घालू तू बीडला, नका काळजी करू. हा, टोळ्याचा विचार करू नका आता
हा.
बाकीचं काय चर्चा करण्यापेक्षा आपल्या सर्वांच्या वतीनं भैयासाहेबांना विनंती आहे की माढा मतदारसंघात लोकसभेला आपण फॉर्म भरावा, उभा राहावं आणि आम्हाला तुमचं काम करण्याची संधी द्यावी. आम्ही कोणाचं काम करणार नाही, तुम्ही शिवाय दिल्या काय करणार नाही.
तुम्ही सांगितलं तरी दुसऱ्याचं काम करणार नाही.
अजिबात करणार नाही आम्ही, फक्त भैयासाहेबांचं काम करणार आम्ही, बाकीचं काय नाही. मागच्या वेळेस बी असंच आम्ही सहन केलं आणि त्याला निवडून आणला.
आणि त्या खासदाराला गेटच्या आत येऊन देणार नाही
नाही, ते विषयच घ्यायचा नाही.
खासदाराला इकडे फिरून देणार नाही तालुक्यात.
विषयच नाही घ्यायचा, विषयच घ्यायचा नाही
नाही नाही, आत येऊन द्यायचं नाही या गेट.
कामाच्या टायमाला फिरलं नाही ना, आता कशाला?
नुसत्या मिशोर पिळ देऊन नाही काम लागतं, काम ते कामाचं नेता येतं इथं. विषय असले म्हणजे काय काम असतंय काय?
विरोधी माणसाबरोबर फिरवून आला.
मत दिलेली राहिली आणि बाकी घेऊन
निवडणूक जिंकलेलं बापू, तो अठराशे मतांनी जिंकलेलं मामा आणि तीन हजार मतांनी जिंकलेला जयाभाऊ असलेलं घेऊन निवडणुका होत नाही त्या.
आता एक बी पुढे दिसत नाही आपण उभं राहिले.
आता एक तरी इथून आमदार बघा निवडून आता.
फक्त तुम्ही निर्णय घ्या.
तुमच्या निर्णयाची बघायची आता.
घ्यावाच लागेल घ्या काय? निर्णयच घ्यावा लागेल.
तुम्ही एकटा खासदार होणार नाही, सगळे बसले खासदार होणार.
आमच्यासाठी निर्णय घ्यायला लागतो तुम्हाला.
तुम्ही जर निर्णय नाही घेतला तर आमचंच काय खरं नाही.
पण आम्हाला कुठवर लोकांच्या मागे तुम्ही लावणार आहे? हक्काचं व्यासपीठ आमचं असताना.
काय खरं नाही मग आता तुम्ही नाही निर्णय घेतला पहिलं तुम्ही
घ्या निर्णय.
तालुक्याचा आधार म्हणून तुम्ही आहे.
जिल्हा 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 जिल्ह्याचा प्रश्न आहे आपल्या.
आमचा तालुक्याचा
आमच्या करमाळ्यात दोन हजार साली ढोबळे साहेब उभा राहिले, कल्पनाताई नरेला जसा लीड मिळाला होता तसं तुम्ही उभा- उभा राहिल्यानंतर सत्तर टक्के करमाळ्याची जनता तुमच्या पाठीशी राहील.
माढ्याचा पण आघाडी घेणार आहे करमाळ्याचं सोडून द्या
खुद्द माढ्यात सुद्धा
पुन्हा जीवर उभा राहिले छत्तीस लीड असताना माढ्यात सुद्धा संजय शिंदे द्या.
सगळ्या तालुक्यात आघाडी
प्रत्येक ठिकाणी म्हणजे थांबायला पाहिजे उभं राहायला पाहिजे. आलं काय आलं ते सगळ्यांना सांगा तेवढा ग्राउंड रिपोर्ट तेवढा आहे बरोबर आहे का नाही
संजय मामा आणि बबनदादाचे कार्यकर्ते म्हणते ती खासदारचा वचपा आम्हाला आता काढायचा आहे.
हाणल्यात माणसं खासदारनी त्यांची मागची इलेक्शनला तिथं
त्यांचेच कार्यकर्ते फोन करून सांगते आता वचपा आम्हाला काढू द्या.